रोज रोज पालक, मेथी, बटाटा, वांगी ह्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल आणि घरगुती साहित्यामध्ये झटपट बनणारी मस्त भन्नाट अशी भाजी खायची असेल तर ही भाजी ट्राय करा. ही भाजी घरगुती साहित्यामध्ये अगदी झटपट बनते आणि चवीला एवढी भन्नाट आहे की भूक नसतानाही तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी नक्कीच खाल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटेचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी करण्यासाठी सगळ्यात आधी आपण गावरान पद्धतीचं वाटण करणार आहोत. तर वाटण करण्यासाठी इथे मी गॅसवरती 3 खोबऱ्याचे मोठे मोठे तुकडे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. तर हे कांदे आणि खोबऱ्याचे तुकडे आपल्याला मस्त काळपट रंगाचे होईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने आपण कांदे आणि खोबरं जर भाजून घेतलं ना तर भाजी मस्त चविष्ट अशी होते. तर बघा, खोबऱ्याचे जे तुकडे आहेत ते आपल्याला अलटपलट करून अशा पद्धतीने दोन्ही बाजूने मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आणि कांदेसुद्धा मस्त काळपट रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. 4 व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत आणि त्यासाठी मसाल्याचं हे साहित्य इथे घेतलेलं आहे. तर बघा, आपलं खोबरंसुद्धा मस्त असं भाजून झालेलं आहे आणि कांदेसुद्धा मस्त काळपट रंगाचे झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा, हे भाजलेलं खोबरं आणि कांदा याचे बारीक तुकडे मी करून घेतले आहेत, जेणेकरून हे वाटायला सोपे जाईल. तर भाजलेलं खोबरं आणि कांदा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. 1 इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा अख्खे भाजलेले धनेसुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं एकदम बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. भाजी करण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 10 ते 12 कडीलिंबाची पाने घालायची आहेत आणि आपण तयार केलेलं वाटण. आता वाटण या गरम तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. आता हळद आणि लाल तिखट याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घेणार आहोत. तर बघा, साधारण एखादा मिनिट हे वाटण मी परतून घेतलं आहे आणि वाटणाला आता मस्त असं तेल सुटत आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. ज्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्या भांड्यामध्ये 1 वाटी पाणी घालून ते भांडं धुवून घेतलं आहे आणि तेच पाणी याच्यामध्ये घातलं आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. वाटण व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 2 मिनिटे हे वाटण किंवा हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत.
तर बघा, मीडियम गॅसवरती हा मसाला इथे मी शिजवून घेतला आहे आणि आता आपला मसाला मस्त असा शिजलेला आहे. बघा, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता या भाजीमध्ये आपण घालणार आहोत पाणी. त्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. थंड पाणी भाजीमध्ये घालू नका, त्यामुळे भाजीची चव बिघडते. तर बघा, हा रस्सा आपल्याला पातळसर करून घ्यायचा आहे. त्यानुसार अंदाजे याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. रस्सा पातळसरच करायचा आहे, खूप जास्त घट्ट करू नका, कारण भाजी शिजल्यानंतर ती जास्त घट्ट होते. तर बघा, हा रस्सा मला अजून घट्टसर वाटत आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. तर साधारण 2-1 वाट्या पाणी मी पुन्हा याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि अशा पद्धतीचा पातळसर असा हा रस्सा इथे करून घेतलेला आहे. आता याच्यावरती झाकण न ठेवता आपल्याला या रश्श्याला मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे. रश्श्याला उकळी येत आहे तोपर्यंत इथे मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, ते एका भांड्यात घालायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा आलं लसूण आणि जिरे इथे मी ठेचून घेतलं आहे त्याची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा तेल याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम भज्याला भिजवतो त्या पद्धतीने हे बेसन आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भज्याला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे बेसन इथे मी भिजवून घेतलेलं आहे. बघा, तर इथे आपल्या रश्श्यालासुद्धा मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता रसा मस्त पातळसर असा आहे. तर आता आपण जे बेसन भिजवून घेतलेलं आहे ते बेसन घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपण ज्या पद्धतीने कढईमध्ये भजी टाकत असतो त्या पद्धतीने याची भजी आपल्याला या रश्श्यामध्ये सोडायची आहे. जास्त मोठीही नाही आणि जास्त लहानही नाही, मध्यम आकाराची भजी आपण या रश्श्यामध्ये इथे सोडणार आहोत. बेसनाची ही भजी किंवा ह्या वड्या सोडल्यानंतर भाजी 5 ते 6 मिनिटे मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर बघा, एक 5 ते 6 मिनिटे मीडियम गॅसवरती ही भाजी मी शिजवून घेतली आहे आणि आपण ज्या टाकलेल्या बेसनाच्या वड्या आहेत किंवा जी भजी आहे ती मस्त तरंगून वरती आलेली आहे आणि आपली भाजीसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की ती मस्त दाटसर असा रस्सा आता भाजी शिजल्यानंतर झालेला आहे. भाजी शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि भाजीची थोडीशी वाफ केली की याच्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ती मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. खूप जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. भाजीचा मस्त असा घमघमाट इथे सुटलेला आहे. विदर्भामध्ये या भाजीला चुनवड्या किंवा चुनगोळे म्हणतात. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला मस्त अप्रतिम आणि भन्नाट अशी लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.